अ, अशोक चव्हाण यांचा अधिकृत प्रवेश जो आहे तो झालेला आहे भाजपमध्ये. अ, काय याचा फटका महाविकास आघाडीला किंवा
महा महाविकास आघाडीला कोणताही फटका बसणार नाही. याचा फटका बसला तर भारतीय जनता पक्षाला बसू शकेल. अशा प्रकारे राज्यभरातून भ्रष्टाचाराचे आरोप असलेले लोक एकत्र करायचे आणि पक्ष वाढवायचा हे या देशामध्ये प्रथमच घडत आहे. भ्रष्टाचार मुक्त करायला निघाला होता देश आणि स्वतः तुम्ही इतका भ्रष्टाचार आजूबाजूला चिखल माजवून ठेवलेला आहे, कळलं का? तर आम्हाला फटका बसत नाही. महाविकास आघाडी मजबूत आहे.
कालपर्यंत तुमच्यासोबत चर्चा करत होते राऊत साहेब, कालपर्यंत तुमच्यासोबत चर्चा.
अहो, मा कालपर्यंत आमच्याबरोबर होते ते, चहापान करत होते, चर्चा करत होते, चांगलं बोलत होते आणि अचानक असे सोडून गेले.
पण याचा राज्यसभेला फटका बसू शकतो का राज्यसभा निवडणुकीला?
अगं, आमची जागा आम्ही निवडून आणू.
श्वेतपत्रिका जो विषय होता केंद्र सरकारने काढला, त्यात आदर्श घोटाळ्याचं नाव आलं.
नक्कीच नक्कीच.
पंधरापैकी आदर्श घोटाळा.
आता काय करणार? आता प्रधानमंत्री मोदींनी माफी मागायला पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.